Audio Jungle.
माझा आदर्श असलेला हा विभाग म्हणजे पठार विभाग. आपल्या कल्पना या ना- या विभागाशी माझं चाळीस वर्षाचं नातं आहे. राजकीय नातं वीस वर्षाचं, परंतु व्यावसायिक आणि सामाजिक नातं हे चाळीस वर्षाचं आहे. या लोकांनी एक एक वटाची शेंग तोडावी, ती पोत्यामध्ये भरावी, ती टाचावी आणि मुंबईला ती विक्री करायला आमच्याकडे पाठवावी. म्हणजे असं नातं आहे या लोकांचं माझं. मी अनेक वर्ष या भागामध्ये येतोय. मला तेव्हा कल्पना देखील नव्हती. आमचं एक तर कुठलाही राजकीय वारसा नाही. मला कल्पना सुद्धा नव्हती की मी भविष्यामध्ये राजकारणामध्ये येईल, या राज्यामध्ये तालुक्याचा आमदार म्हणून जाईल, प्रचंड प्रेम मला मिळेल. पण मी त्याच वेळेला ठरलो होतं की जी पहिली आमदारकी मी जिंकलो रेल्वे इंजिनच्या चिन्हावर, त्याच वेळेला ते उजवी घेत असताना माझा नेहमी डायलॉग व्हायचा मोठमोठ्या अधिकाऱ्यांबरोबर. तर ते मला वेगवेगळे असे रस्त्याचे मॅप दाखवायचे, रस्त्याचे नकाशे दाखवायचे. ते नेहमी बाकीचे रस्ते दाखवायचे. मी त्यांना असं म्हणायचो की हे पूर्व भागातला हा जो वरचा पठार विभाग आहे, त्याचे रस्ते तुम्ही का नाही करत? तर त्याला तुम्ही असे एक चैन का नाही तयार करत रस्त्याचे, एक जाळं का नाही निर्माण करत? थोडं साहेब ते खर्चाच्या मानाने त्यांचं मतदान खूप कमी आहे आणि ही मोठी मोठी गावं आहेत, हे तुम्हाला साथ देतील. तर मी त्यांना म्हटलं मला आमदार होऊ नाही तर न हो, पण पठार विभागाला पहिला डांबर अख्ख्या रस्त्यांवर रिंग रोडमध्ये करणारा कोण माणूस ठरतो? शरद सोनवणे ठरलेला. तो इतिहास मी करून दाखवला. सगळे रस्ते केले, आण्याचे आत आतले बाहेरचे, शिंदेवाडी, नळावणे, नेमदरा, सुरकुलवाडीपर्यंत, तर अक्षरशः वरुंडीपासून तर सगळे रस्ते एका टायमाला पूर्ण केले. मग मला सांगा, निवडणुकीमध्ये केवळ तुम्ही माणसांचा वापर करणं हे गैर आहे. ही माणसं इतक्या वर्ष इथं पिसलीत, इथं कष्ट केलेत. अहो मी अक्षरशः पायीचा पावसाळ्यामध्ये चालता येत नसायचं आणि डोक्यावर सगळा माल घेऊन खाली उतरावं लागायचं सगळ्या लोकांना. पण आता सगळ्या गोष्टीमध्ये बदल झाला. नळवण्याला तर विशेष प्रेम मिळालं माझं, सगळ्या भागामध्ये काम केलं आणि याला तर आम्ही तो एक उत्तम अशा पद्धतीचा विकासाचा अजेंडा बनवला. आता काही तलावाची कामं बाकी आहेत आणि आता नवीन जो सुप्रमा, सुप्रमाचा अर्थ असा आहे शासकीय भाषेतला सुधारित प्रशासकीय मान्यता. तर ही सुप्रमा ज्यावेळेला आता आमची चौदा ग्रेडची पास होते आणि त्याच्यामध्ये जेव्हा नगरवाले म्हणजे अण्णा हजारे जेव्हा पाणी मागतायत, तर मी त्यांना अट घातली त्याच वेळा दोन हजार चौदाच्या कॅबिनेटला की तुम्हाला आम्ही एक्सेस जो एक्स्ट्रा पाणी आहे ते आम्ही तुम्हाला देऊ, पण आमच्या लांब क्षेत्रामध्ये आनं पठार, नळ नळवणे, शिंदेवाडी, पेमदरा, वरुंडी राहिलेलं आहे. एक टीएमसी पाणी आम्ही आमचा हक्काचं घेऊ आणि नंतर पाणी तुम्हाला देऊ, हा शब्द शासनाने मान्य केलेला आहे.
आणि हे बोलणारा मी आहे धाडसाने. आणि तुम्हाला मी सांगतो, ज्यावेळेला हा स्वप्न मानताना ती गरज आहे, पुढे त्यांना सीना नदीपर्यंत पाणी न्यायचंय, कुणाला? नगर जिल्ह्यावाल्यांना. त्यामुळे अण्णा हजारे प्रयत्नशील आहेत, नगरचे सगळे आमदार प्रयत्नशील आहेत. ठीक आहे ठीक आहे, ते आपले पण शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या अडचणी, ते दुष्काळातला असलेला जिल्हा आहे. पण आणे पठारची त्या काळामध्ये चूक झाली धरण झाल्यावर, म्हणजे आम्ही आमची नोंदच नाही, हे विभागाला सोडून दिलं आणि पाणी खालच्या खाली गेलं. पण आता लिफ्ट करून पाणी वर आलं पाहिजे. आणि बारा महिने माझं स्वप्न आहे, बारा महिने खालच्या पूर्वपट्ट्यासारखे बारा महिने इथलं प्रत्येक शेती आणि प्रत्येक शेतकरी बारा महिने इथली शेती पिकवली पाहिजे. पाण्यासाठी आता माझा शेतकरी कोणाकडे भीक मागणार नाही, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. तो स्वयंपूर्ण होईल ते स्वयंपूर्ण करू. खरं तर लागोपाठची आमदारकी मिळायला पाहिजे होती, खंत एकी मधली पाच वर्ष वाया गेली. ती जर पाच वर्ष आपली वाया गेली नसती तर कदाचित आज हे सगळं आपल्याला वेगळं चित्र दिसलं असतं. काही काही लोक नुसते नेते म्हणून, काही काही लोक समजा त्या ठिकाणी झेंडा म्हणून, काही लोक झेंडा म्हणून, काही नेते म्हणून, काही अशा गोष्टी म्हणून नेहमी राजकारणामध्ये पाहत असतात. पण राजकारणामध्ये आपल्याला कोण जाणतं, कोण ओळखतं, कोण समजून घेतं, कोण आपल्या डोळ्याचे हसरू पुसतं, कोण आपल्या सुखदुःखामध्ये आहे. बघा, मी कित्येक वेळा असं आहे की मी सकाळी सातला दशकर तर सकाळी सकाळी हजर राहिलेलो आहे. तुमच्या सुखदुःखामध्ये, यात्रेमध्ये आहे, खंडोबाच्या कार्यक्रमाला आहे, असं एक कार्यक्रम नाही. मग आणायचं पडतं बघा, आज यात्रा आणायची योगायोगाने, उद्या तर मी बारा वाजता आरतीला तिथं वरती आहे. त्यामुळे तुमच्या भैरवनाथ असेल किंवा आमची वरसुबाई असेल, कोतुबाई असेल, या म्हणजे कोणत्याही देवदेवतापासून मी काही अजिबात लांब राहिलेलो नाही, सदैव आपल्याबरोबर राहिलेलो आहे. त्यामुळे मला हा परिसर माझा वाटतो. माझा म्हणजे मला नळवणे आणे पठार विभाग हे माझं हक्काचंच मला वाटलं. गेल्या पंधरा वर्षात साहेब तुम्हाला मी सांगतो, गेल्या पंधरा वर्षामध्ये आले किती आणि गेले किती, पण शरद सोनवणेच्या नावाला पठारांनी जो यशस्वी कमान दिलेली आहे, मी त्यांच्या पायावर माझं डोकं ठेवतो. अतिशय जबाबदार लोक आहे की ज्यांनी शरद सोनवणेला कधीच सोडलं नाही, माझा हात कधी सोडला नाही आणि मी सुद्धा त्यांचं वचन कधी सोडलेलं नाही. सरपंच ताई बोलल्याप्रमाणे हा उत्साह जो आहे तो विश्वासाचा विश्वास आहे. आणि मी माझ्या आयुष्यामध्ये काही जरी झालं तरी ह्या आणे पठार विभागाला उजवी दिल्याशिवाय राहणार नाही. आपण आशीर्वाद द्या आम्हाला. पंचायत समिती जिल्हा परिषदला आता महिला आरक्षण पडलेलं आहे, त्यामुळे आमच्या स्मिताताई पंकज कनसे, आपल्याला माहित आहे ज्या मुलाने तीस हजार लिटरचे एकशे तीस टँकर दिले, चारा दिला, पाणी दिलं, वेळेला कोण आपल्या मागे उभं राहतं? आता वेळ नसला सगळे देतील, दादा दादा म्हणतील, ताई आई म्हणतील, बाबा म्हणतील, आता काही म्हणतील. आता ढिगाने पैशाच्या गाड्या खाली होतील, परंतु वेळ प्रसंगी जो उभा होतो त्याचं नाव आहे पंकज सोपानराव कनसे. आणि या मुलांना आपल्याला त्याच्या असलेल्या कष्टाला उत्तर द्यायला पाहिजे. खंडेरायांनी सांगितलंय की शेवटी आशीर्वाद त्या माणसाला आहे जो काम करतो त्याला आशीर्वाद मिळाला पाहिजे. अभी राजा का बेटा राजा नहीं होगा, जो काम करेगा वो राजा होगा, जो काम करेल तो राजा होईल. तुम्ही आपण मतदार राजे इथून पुढे आणि इथून पुढच्याही कालखंडामध्ये जो विश्वास आमच्यावर ठेवून आमच्याकडे जी मदतीची हाक मारलेली आहे, आता बघा शहाऐंशी लाख रुपयाचं उद्घाटन करायला चाललो आम्ही शाळेचं.
मला सांगा किती कोपऱ्यामध्ये आपण शहाऐंशी लाख कशाला म्हणतात? म्हणजे एक एक लाखाचे शहाऐंशी लिहिल्यावर शहाऐंशी लाख होतात. पण एवढा बारीक अभ्यास करून तुमच्या सगळ्यांच्या पदरामध्ये माप टाकायचं काम आपण केलंय. ब्रिजचे काम होईल, रस्त्यांचे काम होतील आणि तलावाचे काम होईल, तुम्हाला स्वयंपूर्ण केलं जाईल. नळावला आम्ही अतिशय चकाचक करू. देवस्थानच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही पत्रव्यवहार माहिती करा, त्याही बाबतीमध्ये मी एक पाऊल पुढे टाकून काम करेल. आपण चिंता करू नका. आपण जे प्रेम दिलं त्या प्रेमाला संरक्षण म्हणून आयुष्यभर तुमच्या पायाशी आम्ही राहून काम करू, एवढाच विश्वास देतो आणि थांबतो. जय शिवराय.